स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण मित्रांनो सातेवाडी मैदान म्हणजे जे बाळूमामा केसरी मैदान आंबवडेकरांचं मैदान आहे ते सातेवाडी मैदानावर त्या मैदानावर आलोय. 49 मध्ये एक वासरू पाहिलं मित्रांनो. हे वासरू आपण आधीच ओळखतोय. एवढं छान पळतंय की त्याला म्हणजे तोड नाही असं वासरू आहे आणि सर्वसामान्यच वासरू आहे. दातेवाडीकरांचा मला वाटतंय शंकर, दातेवाडीकरांचा शंकर. तर ही कुठला आहे वासरू नक्की, कुठं आणलेलं काय?
गावातनच घेतलेलं मित्राकडून आपल्या 7 महिन्यात असताना.
की 7 महिन्याचं असताना घेतलेलं.
7 महिन्यात असताना घेतलं 19,500.
कितीला घेतलेलं? 19,500.
हां, दोघा जणांचा मित्राचा माझ्या.
किती जणांचा आहे वासरू? कोण कोण?
सागर जाधव आंबवडे आणि आमच्या दातेवाडीकर.
म्हणजे सागर जाधव आणि आज त्यांचंच मैदान मला वाटतं आंबवड्याचं. आणि आज पायरा कोण होता?
आज पुष्पा होता कडकुंचा, डोळा बांधून पळणार.
पुष्पा.
हां,
बरं, काय सांगचाल वासराबद्दल?
आजपर्यंत पळाले ते बिन गाडी बांधताच पळाले प्रत्येक मैदानात.
गाडी बांधायला लागत नाही.
गाडी अजिबात बांधायला लागणार कस कोणता बैल घातला तरी.
बर, पण वासरू म्हणजे अवकाळले आहे.
हा. रागीट पण जास्त आहे, जास्त आहे राग त्याला जास्त.
बर बरं, तुमच्या बरखडे.
हो, मारलं होतं मला, उचलून पाडलं होतं. इथं लाग 15 दिवस तर मला काहीच करता येत नव्हतं.
किती? का बर का?
मारलं होतं तसं रागीट, मैदानावरून आलो होतं, राग राग होता त्याच्या अंगात. घरी आल्यानंतर मारलं त्यानं.
म्हणजे मैदानावर म्हणजे त्याला राग आले बैलाला.
राग आला. हा,
बर, कुठं कुठं आतापर्यंत किती गट काढले त्यानं?
10 ते 15 ठिकाणी गट काढले ते, 4 गुलाला इथं.
4 गोलला इथं 10 ते 15 ठिकाणी गट काढले तर का
बैलच पुरत नाही झालं तिथं. गाडी बांधून म्हणजे गाडी बांधायच लागत नाही.
बर.
सेमीला कडी ती 3 वेळा कड आली, वासरू उजवीन टाकलं, खांदा बदलल्यामुळं हे झालं.
पब्लिकनं पळते काही मग?
होय, 4 खांदी पळतंय.
मग काम तुम्ही खांदे बदल.
खांदा म्हणजे ती बैलवाले आधी बोलली की आमचं उजवीन पळतंय म्हणजे पब्लिकनं, पण नंतर झुपायच्या टायमाला काय आमचंच झोपा म्हणली, कोंड पळत नाही म्हणली. नंतर पहिल्यांदा पळत म्हणले, पायरा केला.
म्हणजे त्यांचा उजवा खांदा होता, ती म्हणली आमचं पब्लिक उजवीन पळतं, त्यामुळं तुम्हाला खांदा बदलून तुमचं पब्लिकनं पळायला लागलं. पळलं वासरू, काय झालं मग
एक नंबर पळ, 2 नंबर नाही तर 3 नंबरला उतरले.
सेमीला?
हा,
बर, काय सांगताल वासराबद्दल? म्हणजे अजून जर एक टॉपचा बैल दिला तुम्हाला एखादा एक नंबरचा तर वासरू त्याला कमी पडेल?
नाही कमी पडणार. कोणत्याही बैला संघ आलाय, बिनगाडी बांधताच पडलेला आहे आजपर्यंत.
बरं, ह्या गोष्टी वाईट कुठं वाटतं बाबा आपल्याला, आपला एवढं वासरू पळते मग.
गट पास अंतरान काढतोय, पण सेमीला खांदा बदलल्यामुळे बैलवाली म्हणते ती पळतय पब्लिकनं, आमची कडच लागते. 3-4 मैदान झाले.
आतापर्यंत किती घालवली वायदी?
वायदी भरपूर, म्हणजे अशी जास्त नाही वायदी म्हणून नाही, आपलं गाडी भाडं वगैरे दिलेलं आहे, वायदी म्हणून नाही दिलं कोणाला.
बर, मग तुम्ही 2-3 नंबर मध्येच पळताय म्हणायचं.
हो, 2-3 नंबर
एक नंबरचा पायरा आतापर्यंत झालाय कुठं?
नाही, 1 नंबर 2-3 आजचाच आहे पुष्पा.
आजचाच म्हणायला लागलं. तर मित्रांनो पुष्पाबर वासरू पाहिलं मला वाटतं 49.
पुष्पावर वासरू पाहिलं, चांगलं पाहिलं, खूप छान पाहिलं. आणि त्याची आटी तटीची लढत कुठं झाली काय?
दातेवाडीचं गावातच पहिल्याच मैदान, चौथं मैदान होतं. गावातल्याच बैलासोबत पहिल्यांदा पळलं 3 मैदान. आणि चौथ्या मैदान दातेवाडीच्या मैदानात त्यानं चौथा नंबर केला.
चौथा नंबर.
हा, चौथा नंबर केला. आणि नंतर नडवळमध्ये 3 नंबर केला. 2 नंबरच होता पण अंधारामुळे काय कळलं नाही, त्यामुळे 3 नंबर दिला.
बर, त्यानंतर?
त्यानंतर गट्टू फायनलला 2 वेळा केला. आणि नंतर गोंदवल्यात पण फायनल झाला नाही पावसामुळं, तिथं बी गुलाल भेटला.
बर, कसं खालच्या रानाला लय पळते का पुढच्या रानाला?
पुढल्या रान निकालात बी खालनं बी सुट्टीला बी चांगला आहे आणि पुढल्या निकालात बी हावर आहे. जेवढी जास्त साईडची गाडी पळल तेवढं हावर आहे वास.
तर मित्रांनो, रोज सांभाळ करतोय हाच माणूस आणि ह्या माणसाचा हात त्यानं आता पण मारले, म्हणजे बघा ह्याच्यात आहे, म्हणजे हात गळ्यात आहे, बरकडीला पण मारले. मग विचार करा, जो सांभाळतो त्याला इतकं मारते म्हणजे किती राग असेल. इकडे सोमा ड्रायव्हर या इकडे जरा.
ड्रायव्हर या, ड्रायव्हरची गेम
तर त्याची गाडी हाणणारा ड्रायव्हर आहेत मित्रांनो आणि खूप छान गाडी हाणतात. आपल्या सरजा पण एक दोन वेळा त्यांनी हाणलाय. काय सांगताल वासराबद्दल?
वासराला काय दोन्ही खांदी स्पीड आहे, काय विषय नाही. दोन्ही खांदी फक्त पायऱ्या विना जरा हे आहे,
म्हणजे कुठं नियोजन घडते म्हणायचं.
हा, नियोजनमुळे मार खाते. सगळ्या व्हिडिओ तुम्ही पाठवू दिले तुम्हाला, सगळ्यांवर हातात पडले, ज्याला ज्याला घातले त्या संग हातात पडले.
हा, बर, मागणी झाली गेला होय?
झाले
मागणी झाली का?
झाले 10 पर्यंत केला, पण आपल्याला द्यायचंच नाही.
किती काय 10ला मागितला एकदा.
2-3 वेळा राहिला ना लगातार, तवा मागितला
काय वाटतंय तुम्हाला, वासरू नाव करेल त्यांचं?
100%.
आणि दात किती दिवस लावायचं नाही हो?
अजून 7 ते 8 महिने दात लागून दात बघा.
बर, अजून मारल बाबा दिल तडाखा
नाही नाही नाही.
और कोवळं जात आहे ते एकदम. ड्रायव्हर काय वासराचं काय म्हणजे खालनं वरपर्यंत कसं काय सांगतात वासराबद्दल पहिली गोष्ट?
मोर एक उडी कमी आहे खाली वासराला, पण विषय मोर तर लय पळतो कोण.
हा, जसं पळेल तसं निकाल, म्हणजे हाणाय याला हातात धरायला लागते पुढं, कोण पण असू दे बैल.
हा तसं लय लय ना हो, हातातच धरायला लागतो कोण कोण पण कोण पण.
थोडक्यात आता आतापर्यंत जी घातली त्याला हातात धरायला लागले.
हा हा त्या हा हातातच पडले. हा त्याला हात मी सांडली आज एक नंबर गाडी पाहिली.
मग आज कोणी हाणली गाडी, कशी पडली काय? पुष्पा कसा पळतोय?
पुष्पा काय तो काय हीच आहे टॉपच.
तो पण छान पळतोय, म्हणजे आज त्याला वासरू बैल पुरला म्हणायचं.
पुरला.
तर दादा तुमचा नंबर सांगा.
73 500 40 752 40 752.
73500. तर बघा मित्रांनो, खूप छान वासरू आहे की त्यांची परिस्थिती येऊन नाही की वाई देणं हे ती येणं जाणं, पण माझं म्हणणं आहे की येणं जाणं तुमची तुम्ही आला तर चालेल, एवढं भारी वासरू आहे, ह्यांची ही तिली असं वासरू आहे. बघा एकदा घालून. धन्यवाद.